ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
बोलू शकत. एसआयटीनं जाहीर केलेल्या अहवालानंतर आदित्य ठाकरेंची प्रतिक्रिया. तर मंत्री नितेश राणेंकडून आदित्य ठाकरेंची दोन वेळा मिमिक्री. आदित्य ठाकरे विरुद्ध दिशेनं जात असताना ये चला म्हणा दाखवा रस्ता म्हणत राणेंकडून नक्कल, तर माध्यमांशी संवाद साधताना आदित्य ठाकरेंचा आवाज काढत डिवचलं.
आलो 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 का?
राणेंनी आदित्य ठाकरेंची नाक घासून माफी मागावी. दिशा प्रकरणी राणेंनी आदित्य ठाकरेंवर केलेल्या आरोपांवरून निशाणा. उद्धव ठाकरेंच्या कार्यकाळात पुरावे नष्ट करण्याचं काम तत्कालीन ठाकरे सरकारनं सतीश सालियान यांची माफी मागावी. भाजपा आमदार राम कदमांचा पलटवार. पडळकर, सदावर्ते, खोत कुठे गेले? एसटी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत आता त्यांना दुःख होत नाही का? डोळे वटारल्यानं आता ताटाखालचं मांजर झालेत का? ठाकरेंचे आमदार अनिल परबांचा हल्लाबोल. बदलापुरात आमदाराच्या निवासस्थानासमोरील रस्त्यावर गोळीबार, तर दोन गटातल्या आपापसातील वादातनं गोळीबार झाल्याची माहिती. आमदार किशन कथोरे यांच्या घराबाहेरील ही घटना.